सलग 6 वर्षापासून 12वी बोर्ड व CET, NEET, JEE entrance एक्झामची चांगली तयारी करून खानापूर तालुक्यातून सर्वप्रथम विद्यार्थी घडवणारा एकमेव class success academy. IIT Powai मुंबईला जाणारा विट्याच्या इतिहासातील पहिलाच विद्यार्थी हा सक्सेसचाच. TFWS या सरकारी योजनेअंतर्गत प्रवेश मिळवून विद्यार्थ्यांची व पालकांची लाखो रुपयांची बचत करणारी एकमेव अकॅडमी सक्सेस अकॅडमी. विटा येथील शिवप्रताप मल्टीस्टेट पतसंस्थेने आर्थिक वर्षाअखेर 100 कोटी ठेवींचा टप्पा पूर्ण करून पतसंस्था क्षेत्रात नावलौकिक मिळवलाय. या संस्थेने आतापर्यंत प्रत्येक गोष्टीत अग्रक्रमांकावर राहूनच काम केलंय. सोने तारण, कर्ज वाटप, ठेवी या विषयावर संस्थेने एक आदर्श घालून दिलाय. या संस्थेने 100 कोटी ठेवींबरोबर 180 कोटींचा संमिश्र व्यवसाय केलाय. आतापर्यंत 73 कोटी 84 लाख बँक गुंतवणूक, 37 कोटी 5 लाख ठेवी, 100 कोटी 47 लाख इतक्या झालेल्या आहेत. यावेळी संस्थेचे चेअरमन प्रताप शेठ साळुंखे यांनी संस्थेचे सभासद, हितचिंतक व ठेवीदार यांचा आभार मानले.
आपल्या शिवप्रताप पतसंस्थेचे आज 100 कोटी ठेवी पूर्ण झालेले आहेत. संस्थेची स्थापना 2002 साली सोने चांदी गला व्यावसायिक यांनी एकत्रित येऊन माननीय प्रताप शेठदादा यांच्या नेतृत्वाखाली संस्थेची स्थापना केली. पहिल्याच दिवशी 500 सभासद आणि 1.25 कोटीच्या ठेवी जमा झाल्या. कालांतराने सर्व क्षेत्रातील लोक यामध्ये सामील होत गेले. मग त्यात यंत्रमाग असेल, पोल्ट्री व्यावसायिक असतील, छोटे मोठे भाजीपाला व्यापारी असतील, शेतकरी, द्राक्ष बागायतदार असतील, हे सर्व यात सामील होत गेले आणि खऱ्या अर्थाने संस्थेची व्याप्ती वाढली. आज केवळ 17 वर्षात संस्थेच्या 100 कोटी ठेवी झालेल्या आहेत. त्या पाठीमागं सर्वात महत्त्वाचं, ज्या लोकांनी संस्थेवरती विश्वास दावला त्या ठेवीदार, खातेदार, सर्व सभासद आणि कर्जदारसुद्धा यांचं प्रथम मी आभार मानतो. त्याचबरोबर संचालक मंडळ यांनी योग्य धोरण राबवून पारदर्शक कारभार करून विश्वासदर्शक वातावरण निर्माण केलं, त्यांचं या निमित्ताने मी आभार मानतो. ज्यांच्या अथक परिश्रमानं आणि सेवा देण्याच्या वृत्तीमुळं, कर्मचाऱ्यांच्या सेवेमुळं आज 100 कोटीचा टप्पा लोटला, त्या सर्व कर्मचाऱ्यांचे या निमित्ताने मी विशेष आभार मानतो. संस्थेचे पिग्मी एजंट यांचेसुद्धा या निमित्ताने मी आभार मानतो. आणि आज संख्यात्मक वाढीबरोबर संस्था गुणात्मक वाढसुद्धा संस्थेची आपल्याला झालेली दिसेल. संस्थेला आत्तापर्यंत 13 आदर्श पतसंस्था पुरस्कार मिळालेले आहेत. त्याचबरोबर 15% डिव्हिडंड संस्था आज देत आहे. सतत ऑडिट वर्ग अ आहे आणि सातत्याने संस्था नफ्यात राहिलेली आहे. आम्ही ठेवीच्या वाढीची जबाबदारी ही जबाबदारी समजून अतिशय काटेकोरपणे काम करू आणि ठेवीदारांचे पै ना पै सुरक्षित कशी राहील असं धोरण विश्वस्त या नात्याने संचालक मंडळातर्फे राबवू.
मल्टी स्टेट नागरी पतसंस्था आज आम्ही आमची वाटचाल 100 कोटी आमचं डिपॉझिट आमच्या बँकेमध्ये पूर्ण झालेलं आहे. जे आम्ही कर्मचाऱ्यांना बँकेमध्ये गेल्या वर्षी जे उद्दिष्ट ठेवलेले होते त्या पद्धतीनं आमचं काम कर्मचाऱ्यांनी लक्ष घालून सर्वांनी आमच्या डायरेक्ट बॉडीनी आणि विठ्ठल यांनी आम्ही सर्वांनी प्रयत्न करून आम्हाला यश आलेलं आहे. आमची कामाची पद्धत आतापर्यंत ग्राहकाला चांगली तत्पर सेवा आणि पारदर्शक काम सतत आम्ही करत असल्यामुळं आमच्या बँकेला सतत यश प्राप्त होत चाललेलं आहे. आणि सर्व ग्राहकाला, आमच्या सभासदांना, आमच्या कर्मचाऱ्यांना आपली बँक हे आम्ही कशी आहे हे सर्व आपली बँक म्हणून काम करतायत, म्हणून त्याचं सर्व यश इथून पुढेही आम्हाला येत राहणार आहे.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.